नमस्कार, मी पुष्पलता जगताप आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गणेश चतुर्थी मुहूर्त आणि माहिती. चला तर मग श्री गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थीला तसेच श्री गणेशोत्सवाच्या दिवसात गणेश तत्व नेहमीच्या तुलनेत पृथ्वीवर एक सहस्त्र पटीने कार्यरत असते. या काळात केलेल्या श्री गणेशाच्या उपासनेने गणेश तत्वाचा अधिक लाभ होतो. श्री गणेश चतुर्थी हा हिंदूचा मोठा सण आहे. गणेशोत्सवाचा इतिहास देशाच्या बहुतांश भागात गणेशोत्सव हा जवळजवळ राष्ट्रीय महोत्सव म्हणून साजरा केला जातो. त्यामध्ये महाराष्ट्र आहे, कर्नाटक आहे, केरळ, गोवा, गुजरात, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू या राज्याचा सुद्धा समावेश आहे. हा गणेशोत्सव चालू होण्यास लोकमान्यांची प्रेरणा कारणीभूत आहे हे स्पष्ट आहे. तसेच गणपतीला सार्वजनिक गणेशाचे जे रूप मिळाले त्याला ग्वाल्हेरचा गणपती कारणीभूत आहे. गणेश चतुर्थी विषयी तुम्हाला हे माहिती आहे का? कुटुंबात गणेश मूर्ती कोणी बसवावी? चला तर मग बघूया. श्री गणेश चतुर्थी व्रत हे सिद्धिविनायक व्रत या नावाने ओळखले जाते. वास्तविक हे व्रत सर्व कुटुंबात होणे क्रमप्राप्त आहे. सर्व भाऊ एकत्र राहत असतील म्हणजेच त्यांचा द्रव्यकोश म्हणजेच खजिना आणि पाकनिष्पत्ती म्हणजेच चूल म्हणजेच आपण सोप्या भाषेत म्हणू की स्वयंपाक एकत्र असेल तर सर्वात मिळून एक मूर्ती पूजली तरी चालते. पण ज्यावेळी द्रव्यकोश आणि पाकनिष्पत्ती कोणत्याही कारणास्तव विभक्त असतील तर एकच गणपती स्थापन न करता त्यांनी आपापल्या घरी स्वतंत्र गणेश मूर्ती पूजावी. ज्या कुटुंबात एकच गणपती बसवण्याची दृढी किंवा रूढी परंपरा आहे त्या कुटुंबात ज्या भावामध्ये देवाविषयी अधिक भाव आहे त्यांच्याच घरी गणपती बसवावा. गणेश चतुर्थी काळात नवीन मूर्तीचे प्रयोजन का करावे तर बघूया. पूजेत गणपती असला तरी गणपतीची नवीन मूर्ती आणण्याचा जो उद्देश याप्रमाणे आहे. श्री गणेश चतुर्थीच्या वेळी गणेश लहरी पृथ्वीवर खूप जास्त प्रमाणात येतात. त्यांचे आवाहन नेहमीच्या पूजेतील मूर्तीत केल्यास तिच्यात खूपच जास्त शक्ती येईल आणि जास्त शक्ती असलेल्या मूर्तीची सागर संगीत पूजार्चा वर्षभर नीटपणे करणे कठीण जाते, कारण त्यासाठी कर्मकांडातील बंधने पाळावी लागतात आणि म्हणूनच गणेश लहरीचे आवाहन करण्यासाठी नवीन मूर्ती वापरतात आणि ती मूर्ती नंतर विसर्जित सुद्धा करतात. आता बघूया गणेश चतुर्थीला पूजावयाची मूर्ती कशी असावी. तर बघा, चिकन माती किंवा शाडूची माती यापासून मूर्ती बनवावी असा शास्त्रविधी आहे. अन्य वस्तूपासून, उदाहरणार्थ प्लास्टर ऑफ पॅरिस, कागदाचा लगदा यापासून मूर्ती बनवणे हे धर्मशास्त्राच्या विरोधी आहे आणि तसेच पर्यावरणाला घातक सुद्धा आहे. त्याचप्रमाणे मूर्तीची उंची अधिकाधिक एक फूट ते दीड फूट असावी. मूर्ती शास्त्रानुसार बनवलेल्या पाटावर बसलेली डाव्या सोंडेची आणि नैसर्गिक रंगाने रंगवलेलीच असावी. बाजारातील आकर्षक मूर्तीच्या मोहात न अडकता अथर्वशीर्ष असलेल्या किंवा केलेल्या वर्णनानुसारच गणेश मूर्ती घ्या. आता बघूया श्री गणेश चतुर्थीसाठी पूजावयाची मूर्ती घरी कशी आणावी. शक्यतो गणेश मूर्ती आदल्या दिवशीच आणून ठेवा ठेवावी, परंतु जर काही कारणाने जर आणल्या गेली नाही तर गणेश चतुर्थीच्या दिवशी सुद्धा मूर्ती घरी आणता येतात. तर मूर्ती घरी आणण्यासाठी घरातील कर्त्या पुरुषाने इतरासह जावे. मूर्ती हातात घेणाऱ्याने हिंदू वेशभूषा करावी, म्हणजेच अंगरखा, धोतर किंवा अंगरखा पायजमा आणि त्याने डोक्यावर टोपीही घालावी, हे बंधनकारक आहे. मूर्ती आणताना तिच्यावर रेशमी, सुती किंवा खादीचे स्वच्छ वस्त्र घालावे. मूर्ती घरी आणताना मूर्तीचे मुख आणणाऱ्याकडे, म्हणजेच तुम्ही जर मूर्ती घेत असाल तर तुमच्याकडे आणि पाठ समोरच्या दिशेला असावी, अशा पद्धतीने मूर्ती हातात धरावी. श्री गणेशाचा जय जयकार आणि भावपूर्ण नाम जप करत मूर्ती घरावी घरी आणावी. घराच्या उंबरठ्याबाहेर उभे राहिल्यावर घरातील सुवासिनीने मूर्ती आणणाऱ्याच्या पायावर दूध अथवा नंतर पाणी घालावे. त्यानंतर घरात प्रवेश करण्यापूर्वी मूर्तीचे मुख समोरील दिशेस करावे. यानंतर मूर्तीचे औक्षण करून ती घरात आणावी. सजवलेल्या मखरात पाटावर किंवा चौरंगावर थोड्या अक्षता घालून आणि त्यावरच मूर्ती ठेवावी, खाली मूर्ती ठेवू नये. सजावट पूर्ण व्हायची असल्यास मूर्ती अन्य सुरक्षित जागी ठेवून सजावट लवकरात लवकर पूर्ण करावी. मूर्तीला मखरात बसविल्यानंतर मूर्ती हलवणार नाही किंवा मूर्तीस काही अपाय होणार नाही याची मात्र काळजी घ्यावी. मूर्तीवर एखादे वस्त्र किंवा रुमाल घालून ती झाकूनच ठेवावी. आता बघूया श्री गणेश चतुर्थीला काय करायला हवं. तर नंबर एक, पत्री वाहणे. शमीची आणि मंदारची पत्री वाहावी. शमीमध्ये अग्नीचा वास आहे. आपली वस्त्रे शस्त्रे तेजस्वी राहावीत आणि म्हणून पांडवांनी ती शमी वृक्षाच्या ढोलीत ठेवली होती. मंदार हे वनस्पती एक रसायन आहे.
नंबर दोन, प्रदक्षिणा घालणे. श्री गणेशाला न्यूनतम आठ प्रदक्षिणा घालाव्यात, म्हणजेच कमीत कमी आठ प्रदक्षिणा घालाव्यात आणि प्रत्येक प्रदक्षिणेनंतर देवाला नमस्कार करून मगच पुढची प्रदक्षिणा घालावी. प्रदक्षिणा जास्त घालायच्या असल्यास आठच्या पटीत दुपटीत घालावी. नंबर तीन, श्री गणेशाची आरती करा. गणेशाची आरती जी सुखकर्ता दुःखहर्ता आहे ती किंवा दुसरी कोणती जी आरती तुम्हाला येत असेल, परंतु गणेशाचीच आरती तुम्ही म्हणावी. त्याचप्रमाणे श्री गणपतीचा नामजप सुद्धा करावा. नंबर पाच, संकटनाशक स्तोत्राचे पठण करा. हे स्तोत्र सोपे आणि प्रभावी आहे. या स्तोत्राची रचना देवर्षी नारद यांनी केली आहे. यात श्री गणेशाच्या बारा नावाचे स्मरण केलेले आहे. या स्तोत्राचे पठण सकाळी, मध्यान्ही आणि सायंकाळी केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर नंबर सहा, श्री गणपती अथर्वशीर्ष स्तोत्राचे पठण करा. अथर्वशीर्ष यातील थ्र व म्हणजेच उष्ण, अथर्व म्हणजेच शांती आणि शीर्ष म्हणजे मस्तक. ज्यांच्या पुनश्चरणाची शांती लाभते ते म्हणजे अथर्वशीर्ष. हे स्तोत्र गणक ऋषी यांनी रचले आहे. अथर्वशीर्षचे पठण केल्याने सर्व विघ्न दूर होतात आणि पापापासून मुक्ती मिळते. नंबर सात, सात्विक रांगोळी काढा. गणेशोत्सवात काढण्यासाठी उपयुक्त ठरतील अशा गणेश लहरी आकृष्ट आणि प्रक्षेपित करणाऱ्या काही रांगोळी काढाव्यात. गणेश मूर्तीचे विसर्जन शक्यतो दहा दिवसानंतर किंवा पाच दिवसानंतर किंवा दीड दिवसानंतर करण्यात येतं आणि ते गणेश विसर्जन करताना ते मात्र वाहत्या पाण्यातच करावे, हा नियम आहे. तर धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करायला मात्र विसरू नका. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर जरूर करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.